नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र लाईव्ह. आता पाहूयात आज दिवसभरात घडलेल्या सातारा जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा सातारा सुपरफास्टमध्ये.
वाढदिवसानिमित्त दहा प्रकारच्या दहा किलो भाजी भेट देऊन पाणी फाउंडेशनच्या आयडॉलचा सत्कार. नागझरी येथील समाजसेवक आर आर फडतरे यांना नागझरी ग्रामस्थांची अनोखी भेट. समाजासाठी वाहून घेतलेल्या व्यक्तींचा वाढदिवस शेतातील भाज्या देऊन करण्याचा अनोखा उपक्रम नागझरी येथे करण्यात आला. नागझरी तालुका कोरेगाव गावचे माजी सरपंच, पाणी फाउंडेशन चळवळीचे आयडॉल समाजसेवक आर आर फडतरे उर्फ तात्या मामा यांचा वाढदिवस नागझरी येथे अत्यंत आगळ्यावेगळ्या पद्धतीने साजरा करण्यात आला. नागझरी गावचे ग्रामस्थ व नागझरी ग्रामविकास संस्थेच्या वतीने वाढदिवसानिमित्त दहा किलो विविध प्रकारच्या दहा भाज्या देऊन वाढदिवस साजरा करण्यात आला. समाजसेवक आर आर फडतरे उर्फ तात्या मामा यांनी गेली पन्नास वर्षहून अधिक काळ नागझरी व परिसरातील सामाजिक कार्यात अक्षरशः वाहून घेतले. प्रत्येक कार्यात त्यांचे अमूल्य योगदान आहे. वाढदिवसानिमित्त त्यांना सातारा जिल्ह्यातून राजकीय, सामाजिक क्षेत्रातील विविध मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. राज्यभर सुरू असलेल्या पाणी फाउंडेशनच्या चळवळीत अभिनेते आमिर खान व किरण राव, सत्यजित भटकळ, डॉक्टर अविनाश पोळ यांनी पाणी फाउंडेशनचे आयडॉल म्हणून नागझरी गावचे माजी सरपंच आर आर फडतरे उर्फ तात्या मामा यांचा विशेष गौरव प्रत्यक्ष नागझरी येथे येऊन केला होता.
हम लोग सातारा जिला के नागझरी गांव में जा रहे हैं, जहां इस गांव में जो समस्या है, करीब करीब हर गांव में ये समस्या होती है,
पश्चिम महाराष्ट्र, और ये समस्या इतनी भयंकर है कि ये पूरे गांव को नीचे खींचती है. बहुत ही भयंकर समस्या.
लेकिन इन लोगों ने इसका एक अनोखा तोड़ निकाला है.
हम्म
चलिए देखते हैं क्या है.
मजा आ जाएगा.
आमिर आणि किरण पोचलेत साताऱ्याच्या नागझरी गावात.
नमस्कार, नमस्कार मंडळी, नमस्कार.
नमस्कार.
अं, तात्या मामा, मला सांगा की हे गावामध्ये, नागझरी गावामध्ये पाणीबद्दल अं, स्थिती काय आहे?
नागझरी गाव तसं पावसावर अवलंबून आहे.
हम्म, हम्म.
इतर कॅनॉलचा वगैरे कुठलाही सोर्स नाही, निसर्गावर अवलंबून आहे. हे पाऊस पडला तरच गावाला पाणी, पाऊस नाही पडला तर पाणी नाही.
राजनीति.